स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. स्वराज्य सेना शिर्डी शहर आयोजित स्वराज्य सेना श्री 2025 भव्य शरीर सौष्ठव स्पर्धा शिवजयंती उत्सवाचं औचित्य साधून शिर्डीत पार पडल्या. या स्पर्धेसाठी राज्यभरातून विविध नामवंत बॉडी बिल्डरांनी हजेरी लावली. यात 50 किलो, 55 किलो, 60 किलो अशा विविध वजनी गटातील तरुणांनी स्पर्धेत सहभाग नोंदवलाय. या स्पर्धेत प्रथम क्रमांकाचे स्वराज्य सेना श्री पटकवणाऱ्यास 21,000 रुपये रोख रक्कम तसेच आकर्षक चषक आणि पारितोषिक देऊन बक्षीस देण्यात आलं. तर दुसऱ्या बेस्ट पोजरसाठी 7,000 रुपयांचं आणि तिसरं बक्षीस 5,000 रुपयांचं मान्यवरांच्या शुभहस्ते प्रदान करण्यात आलं. तर 1 ते 5 क्रमांकाच्या विजेत्यांना तब्बल 1 लाख रुपयांची रोख बक्षिसं देण्यात आली. स्पर्धेतील चॅम्पियन ऑफ चॅम्पियन हा किताब गणेश बोस यांनी पटकवला, तर बेस्ट इम्प्रुव्हमेंट रवींद्र सूर्यवंशी यांना देण्यात आला. याबरोबरच बेस्ट पोजरचा किताब निलेश वाडेकर यांनी पटकवला. या स्पर्धेचा आयोजक शिवसेना नेते संजय अप्पा शिंदे, युवा नेते दिनेश शिंदे, शुभम भोसले, सुयोग सावकारे, केतन सोमवंशी, प्रफुल्ल आहेर, ऋषी भोसले, पंकज कोते, मयूर सुपेकर, अजय गायकवाड, आकाश गायकवाड, साई सिंग, मयूर शेरवेकर, बंटी सोमवंशी, संकेत झरेकर, शुभम कोते, दिनेश बहिरट, संतोष कटारे, साईराज गायकवाड आदींसह कार्यकर्त्यांनी मोठं परिश्रम घेतलंय.
या शरीर सौष्ठव स्पर्धेस उपस्थित सर्व शरीरानं पैलवान आणि मनानं पैलवान, बरेच जे श्रोते आहेत ते खरं मनानं पैलवान आहेत आणि एक आवड म्हणून खरं तर बघायला सर्वजण इथं आलेले आहे. मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि विशेष या ठिकाणी कौतुक संजू आप्पांचं अशासाठी करतो, एक वेगळ्या प्रकारच्या स्पर्धा, आपल्या दैनंदिन ज्या नेहमीच्या स्पर्धा होतात त्याच्यापेक्षा एक वेगळ्या प्रकारच्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या आणि अतिशय सुंदर आपण बघितलं हे सर्व शरीर सौष्ठवामध्ये जे भाग घेणारे स्पर्धक आहेत, जो सगळ्यात शेवट ज्याचा रँक आला आणि सगळ्यात पहिला ज्याचा रँक आला, सगळ्यांचे कष्ट जे आहेत ते प्रचंड मोठे आहेत. कारण आपण बघितलं किंवा आता आता आम्ही बोलत होतो की एक महिन्यानंतर बघणारे जे आहेत यांच्या सगळे जिममध्ये जाणार आणि शिर्डीतल्या सगळ्या जिम पुढच्या 2 महिने तुडुंब भरलेल्या राहणार.
खरं तर एवढी मोठी स्पर्धा मी बघतोय, एवढं मोठं ऑर्गनायझेशन आहे आणि एवढी गर्दी आहे. स्वराज्य सेना शिर्डी शहर, त्याचसोबत मला काही जास्त राजकीय पार्श्वभूमी माहीत नाही, पण संजय भाऊ म्हणून कोणतरी आहेत अशी मला माहिती, आप्पा हां अशी माहिती समजली. आणि हॉटेलमध्ये घेऊन गेल्यानंतर ते सांगत होते मुलं की बाबा स्वराज्य सेना ह्या संघटनेच्या मार्फत आम्ही हे हे उपक्रम राबवतो, ह्या ह्या गोष्टी करतो. खरंच बरं वाटलं ऐकून ते सर्व. आणि आत्ताची परिस्थिती पाहता आपण पाहतोय की जे पुढारी लोक आहेत ते यंग मुलांचा कुठंतरी चुकीच्या पद्धतीने वापर करून घेतात, पण ह्या मुलांनी कसं प्रेरित व्हावं यासाठी या ठिकाणी शिर्डी या शहरामध्ये आपण तुमच्या शरीर सौष्ठव स्पर्धा भरवली, त्याबद्दल खऱ्या अर्थानं त्या सर्वांचे तुम्ही आभार मानले पाहिजेत.
तर आज मला खरंच म्हणजे शिर्डीच्या लोकांना एक म्हणजे बघून अभिमान वाटला की एवढा बॉडी बिल्डिंगला सपोर्ट करतात आणि असा सपोर्ट करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्यसनापासून दूर राहा. हे आम्हाला तुम्हाला बघून तुम्हाला समजलं पाहिजे की व्यसन केले नाही पाहिजे, की जास्त चांगलं खावा, चांगली बॉडी करा, हेल्दी राहा, हेच मला सांगायचं आहे.
आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार, स्पर्धकांचे आभार.
आणि खरंच बरं वाटलं, मस्त नियोजन होतं आणि बस एवढं सांगायचं आहे, बेस्ट वाटलं. तर मला खरंच बरं वाटलं की. आणि महत्वाची गोष्ट सांगायची, मी संकेतला पण बोललो की बक्षीस एवढे ठेवलेत ना की खेळाडूंना महत्वाचा पैसे पाहिजे, त्यांना खर्च, खायचा खर्च भरपूर असतो. तर आमच्या भागात तर एवढं बक्षीस कधी नसतंय जिल्ह्याला, इथं जिल्ह्याला एवढं बक्षीस त्यांनी ठेवलंय, खरंच बरं वाटलं आणि अभिमान आहे. Thank you sir.
Best improvement body building आणि नॅशनल लेवलचे बरेचसे कॉम्पिटिशन आहे. चांगल्या चांगल्या प्रकारे घडल्या गेले कॉम्पिटिशन. इथून पुढं परत कॉम्पिटिशनमध्ये भाग घेणार.
जिल्हा स्तरावर बॉडी बिल्डरसाठी चांगला प्लॅटफॉर्म निर्माण करून दिल्याबद्दल स्वराज्य सेनेचा आभारी आहे. धन्यवाद.
स्वराज्य सेना या मंडळातर्फे जे आजचा कार्यक्रम झालेला आहे, जी स्वराज्य सेना 2025 ही जी कॉम्पिटिशन झाली ती त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि सर्वांच्या शक्तीने एकदम बेस्ट झालेली आहे.
बाळासाहेब ठाकरे प्रेरित स्वराज्य सेनाच्या माध्यमातून शिवजयंतीनिमित्त आपण इथं बॉडी शो भरवला होता.
जे नामचीन बिल्डर आहे ते सगळे आले इथं आणि आपले किरण पाटील आपले हिंदू राष्ट्र तरुण मंडळाच्या जिममध्ये तयार झाले आणि त्यांनी रेल्वेसाठी गेले, Maharashtra साठी गेले आणि राज्य आंतरराज्य स्पर्धा जिंकल्या. त्यांनी याचं नियोजन केलं, नियोजन एकदम उत्तम केलं. सगळ्या स्वराज्य सेनेच्या पोरांनी, बाळासाहेब ठाकरे मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी नियोजनामध्ये भाग घेतला आणि अति सुंदर या स्पर्धा झाल्या. त्याबद्दल मी इथे जे आलेले आयोजक, स्पर्धेमध्ये उतरलेले बॉडी बिल्डर आणि टोटल शिर्डीकरांनी जे सहकार्य दिले आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्यामुळे मी सगळ्यांचे शतशः आभार मानतो. आणि याच्या पुढे पण आम्ही असेच कुठले ना कुठले मोठ्या मोठ्या स्पर्धा घेऊ आणि त्यासाठी सगळ्यांना बोलू तरी शिर्डीकरांना आणि जेवढे पण तरुण पिढी आणि काय स्वराज्य सेनेचे, बाळासाहेब ठाकरे मित्र मंडळाचे, जय Maharashtra ग्रुपचे जे कार्यकर्ते यांना सगळ्यांना असंच कायमस्वरूपी कामं करून, जनतेचे कामं करून, असे मोठे मोठे शो भरून सगळ्यांना प्रेरित करीत राहू हीच तुम्हाला सगळ्यांना विनंती करू का इथून पुढं तुम्ही अशा प्रकारे आम्हाला सपोर्ट करत जा. आम्ही वेळोवेळी तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीनं असे शो घेऊन सगळ्यांचं मनोरंजन पण होईल आणि तरुण पिढी चांगल्या मार्गाला लागेल.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.